सूर सूर सूर, चंद्रावर जाणार दूर दूर दूर, चंद्रावर जाणार दूर दूर.
मोठ्यानं म्हणा, मोठ्यानं म्हणा.
हा, प्रवास आहे लांबचा, देना खूप लाडू. प्रवास आहे लांबचा, देना खूप लाडू. अधून मधून खायला बदाम आणि काजू. अधून मधून खायला बदाम आणि काजू. थंडी वाऱ्यासाठी स्वेटर मला हवा. हा, थंडी वाऱ्यासाठी स्वेटर मला हवा. रंगीत रंगीत फुलांचा शर्ट मला नवा. रंगीत रंगीत फुलांचा शर्ट मामा मला. आई रॉकेट निघाले, देना एक पापा. आई रॉकेट निघाले, देना एक पापा. पत्र टाकीन पोस्टात, पत्र टाकीन पोस्टात, बरं टाटा टाटा, बरं टाटा टाटा टाटा. आवडला?
हा?
तयार आहे ना?
नको आता, हे होईल वेंदळल्यासारखं होईल, काय अडचण नाही.
कोळीन.
बरोबर, या या या.
एक म्हातारी कोळीन कोळीन.
म्हातारी कोळीन कोळीन.
चालली तळ्याच्या काटन.
चालली तळ्याच्या काटन.
चालली तळ्याच्या काटन.
चालली तळ्याच्या काटन.
तळ्यात उडी टाकून टाकून.
तळ्यात उडी टाकून टाकून.
तळ्यात उडी टाकून टाकून.
तळ्यात उडी टाकून टाकून.
धरल्या मासोळ्या दाबून.
भरल्या मासोळ्या दाबून.
धरल्या मासोळ्या दाबून.
भरल्या मासोळ्या दाबून.
तिखट मीठ लावून लावून.
तिखट मीठ लावून लावून.
तिखट मीठ लावून लावून.
तिखट मीठ लावून लावून.
भरला मसाला ठासून.
मसाला ठासून.
भरला मसाला ठासून.
भरला मसाला ठासून.
खाल्ला मिटक्या मारून मारून.
खाल्ला मिटका मारून.
खाल्ल्या मिटक्या मारून मारून.
खाल्ल्या मिटक्या मारून मारून.
गेलं पोट फुगून.
गेलं पोट फुगून.
गेलं पोट फुगून.
गेलं पोट फुगून.
गेलं पोट फुगून फुगून.
गेलं पोट फुगून.
सरांच्याकडे बघा की सर कसं छान करायला.
गेलं पोट फुगून फुगून.
गेलं पोट फुगून फुगून.
बिचारी गेली मरून. बिचारी गेली मरून.
बिचारी गेली मरून.
काय झालं? जास्त खाल्लं की असं होतंय. दिला एवढा हुंडा दिला.
पालकांना पण करायला लावा.
काय काय देऊया जावायाला?
काय काय देऊया जावायला?
अहो, काय काय देऊया जावायाला?
काय काय देऊया जावायला?
अहो, हंडा दिला एवढा हुंडा दिला.
हंडा दिला एवढा हुंडा दिला.
अहो, हंडा दिला एवढा हुंडा दिला.
हंडा दिला एवढा हुंडा दिला.
आणि काय काय देऊया जावायाला?
काय काय देऊया?
हे भैया, आणि काय काय देऊया जावायाला?
काय काय देऊया जावायला?
अहो, स्कूटर दिली याला, स्प्लेंडर दिली.
म्हणा की मोठ्यांदा.
अहो, स्कूटर दिली याला, स्प्लेंडर दिली.
स्कूटर दिली याला, स्प्लेंडर दिली.
आणि गाडाव मागताय बसायला.
आणि गाडा मागतय बसायला.
आणि गाडाव मागताय बसायला.
गाडा मागते बसायला.
अहो, हंडा दिला एवढा हुंडा दिला.
सगळ्यांनी बरोबर करा.
हंडा दिला एवढा हुंडा दिला.
आणि काय काय देऊया जावयाला?
लाडू इकडे.
काय काय देऊया जावायला?
आणि काय काय देऊया जावायाला?
बरा इथे इथं बरा.
काय देऊया जावायला?
अहो, घड्याळ दिलं याला, लॉकेट दिलं.
घड्याळ दिलं याला, लॉकेट.
ते कसं करायचं? समोर करतात तसं करायचं.
अहो, घड्याळ दिलं याला, लॉकेट दिलं.
घड्याळ दिलं याला, लॉकेट दिलं.
आणि बाळी मागताय घालायला.
बाळी मागते घालायला.
आणि बाळी मागताय घालायला.
बाळी मागते.
घालायला.
अहो हंडा दिला एवढा हुंडा दिला.
हंडा दिला एवढा हुंडा दिला.
अहो हंडा दिला एवढा हुंडा दिला.
हंडा दिला एवढा हुंडा दिला.
आणि काय काय देऊया जावायाला.
आणि काय काय देऊया जावायला.
आणि काय काय देऊया जावायाला.
काय काय देऊया जावायला.
अहो कॉट दिला याला पलंग दिला.
कॉट दिला याला पलंग दिला.
अहो कॉट दिला याला पलंग दिला.
कॉट दिला याला पलंग दिला.
आणि पोत मागतय झोपायाला.
पोत मागतय झोपायला.
आणि पोतच मागतय झोपायाला.
पोतच मागतय झोपायला.
अहो हंडा दिला एवढा हुंडा दिला.
हंडा दिला
नाचत नाही तर तुम्ही.
अहो हंडा दिला एवढा हुंडा दिला.
हंडा दिला एवढा हुंडा दिला.
आणि काय काय देऊया जावायाला.
काय काय देऊया जावायला.
आणि काय काय देऊया जावायाला.
काय काय देऊया जावायला.
अहो पॅन्ट दिली याला शर्ट दिला.
पॅन्ट दिली याला शर्ट दिला.
अहो पॅन्ट दिली याला शर्ट दिला.
पॅन्ट दिली याला शर्ट दिला.
आणि बरमोडा मागतय घालायाला.
बरमुडा मागतय घालायला.
आणि बरमोडा मागतय घालायाला.
बरमुडा मागतय घालायला.
हंडा दिला एवढा हुंडा दिला.
हंडा दिला एवढा हुंडा दिला.
काय काय देऊया जावायाला.
काय काय देऊया जावायला.
काय काय देऊया जावायाला.
काय काय देऊया जावायला.
कसं वाटलं?
झाडीत वाघोबा लपले.
थांबवायचं असले चालू.
आवाज येऊ दे.
वर मारायचं.
जंगल झाडीत वाघोबा लपले. म्हातारीला बघून खुदकन हसले. म्हातारीला बघून खुदकन हसले. थांब थांब म्हातारे कुठं चालली? थांब थांब म्हातारे कुठं चालली?
म्हातारे कुठं चालली?
खाऊ दे मला आता भूक लागली. खाऊ दे मला आता भूक लागली. थांब थांब वाघोबा मला जाऊ दे. थांब थांब वाघोबा मला जाऊ दे. लेकीच्या घरचे लाडू खाऊ दे.
लेकीच्या घरचे लाडू खाऊ दे.
तिकडे समोर कुठनं गेलाय?
लाडू खाऊन मी होईन ताजी. लाडू खाऊन मी होईन ताजी. नंतर कर माझी खुशाल भाजी. नंतर कर माझी खुशाल भाजी. दोन चार दिवसांनी गंमत झाली. दोन चार दिवसांनी गंमत झाली. म्हातारी भोपळ्यात बसून आली. म्हातारी भोपळ्यात बसून आली. वाघोबानी भोपळा अडवला. वाघोबानी भोपळा अडवला. भोपळ्यातून मग आवाज आला. भोपळ्यातून मग आवाज आला. चाटा जिबल्या चुटूक चुटूक. चाटा जिबल्या चुटूक चुटूक. चल रे भोपळ्या टुनुक टुनुक. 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 ए मग उड्या मारत नाही बाबा आता. चल रे भोपळ्या टुनुक टुनुक. हा, आवडलं सगळ्यांना?